नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना महिलांना व्यवसायासाठी 3 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना आता जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी महिलांना व्यवसायासाठी 3 लाख बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. या संदर्भात अधिक माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकारने शासनाच्या वतीने विविध योजना राबवल्या जातात. त्यापैकी एक 3 लाखपर्यंत बिनव्याजी कर्ज देणारी उद्योगजन्य राबवले जात आहे. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला हे कर्ज माहिती घ्यायचं असेल तर परंतु जिल्ह्यात अद्याप योजनेची अंमलबजावणी सुरू झाली नाही. केंद्र शासनाच्या वतीने पहिला बाल विकास मंत्रालयाकडून उद्योगजनी योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या व्यवसायासाठी 3 लाखपर्यंतचे मुदत बिनव्याजी कर्ज महिलांना उपलब्ध करून देण्याची सुविधा आहे. या 3 लाख रुपयापर्यंत कर्जातून पहिल्या महिलांना आपला लघु उद्योग सुरू करून आर्थिक उत्पन्न साधता येणार आहे. लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, जन्म दाखला, राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक व 2 पासपोर्ट फोटो लागतात. या योजनेसाठी 18 ते 55 वयोगटातील महिला पात्र राहणार आहेत. संबंधित महिलांचा क्रेडिट स्कोअर मजबूत असावा. त्यापूर्वी घेतलेल्या एखाद्या कर्जाची योग्यरित्या परतफेड केलेली असावी. तर अशा पद्धतीने तुम्ही ज्यांना गरजू महिला आहेत त्यांना तुम्ही हे कर्ज हे शेतकरी म्हणजे शासनाकडून तुम्ही घेऊ शकता. जर या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. जितका होते तितकं शेतकऱ्यांना म्हणजे आम नागरिकांना त्याचबरोबर गरजू महिलांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.